कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृह आगीत जळून खाक झालाय. काल रात्री 9:30च्या सुमारास केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण अशी आग लागली. अग्निशमन दलानं 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलेलं सुद्धा पाहायला मिळत आहे. रात्री 9:30 ते 9:45च्या दरम्यान ही आग लागलेली होती. सतेज पाटील यांनी सुद्धा घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे. कोल्हापूरच्या खासबाग मैदानावरील लाकडी स्टेजला पुढील भागापासून आग लागण्यास सुरुवात झाली आणि तीच आग पुढे केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली होती. अखेर ही आग विझवण्यात यश आलेलं आहे. मात्र हे संपूर्ण नाट्यगृह आहे ते आगीत जळून खाक झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण आग जेव्हा लागली तेव्हाचे दृश्य पाहू शकतो. आगीनं रौद्ररूप असं धारण केलेलं होतं. यामध्ये संपूर्ण जे नाट्यगृह आहे ते जळून खाक झालंय आणि आग विझवल्यानंतरची सुद्धा आपण दृश्य पाहू शकतोय. आणि त्यामुळे हे नाट्यगृह आता नव्यानं बांधण्यात यावं अशी मागणी आता अनेक कलाकार सुद्धा करताना पाहायला मिळत आहेत. जवळपास 2 तास हे आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू होतं आणि 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं होतं. मात्र यामध्ये हे संपूर्ण नाट्यगृह आहे ते जळून खाक झालेलं आहे. आपण जेव्हा ही आग लागली त्यावेळीची ही दृश्य पाहू शकतो. काल रात्री 9:30च्या सुमारास ही भीषण अशी आग लागली आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, पाहूयात.
संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला काल रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास आग लागली आणि या आगीनंतर आपण ही दृश्य जे आहे ते pudhari न्यूजच्या माध्यमातून पाहताय. पूर्णपणे आगीमध्ये उद्ध्वस्त झालेलं हे नाट्यगृह राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आठवण सांगणारं खरं तर कलानगरी म्हणून देखील ह्या कोल्हापूरची ओळख आहे आणि त्या कलानगरीमध्ये एक मोठा वाटा याच कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचा आहे आणि त्याच नाट्यगृहाची झालेली ही आगीनंतरची अवस्था. खरं तर रात्रभर ही आग जी आहे ती या ठिकाणी धुमसत आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी जवळपास 2 तास लागले, मात्र अजूनही आगीची काही ठिकाणी छोट्या छोट्या घटना ज्या आहेत ते पाहायला मिळतात आणि म्हणूनच अग्निशमन दलाचे सर्वच कर्मचारी जे आहेत ते रात्रभर या ठिकाणी तैनात आहेत. किरकोळ आग लागली तरी ती तात्काळ विझवण्यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. एक मोठं नुकसान झाल्यानंतर आम्ही आमची घरदारे विकू, मात्र हे नाट्यगृह जे आहे ते या ठिकाणी पुन्हा एकदा त्याच नव्या दिमाखामध्ये उभं करू अशी देखील प्रतिक्रिया दिली. आपल्याला माहिती आहे की आज संगीत सूर्य केशवराव भोसले यांची जयंती होती आणि या जयंतीच्या पूर्वसंध्येला खरं तर ही दुःखद घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यामुळं नक्कीच कोल्हापूरकर यामधून आता सावरतीलच आणि या पुढच्या काळामध्ये त्याच दिमाखामध्ये पुन्हा एकदा हे नाट्यगृह असू दे, बाजूला असणारं खासबाग मैदानचं खरं तर व्यासपीठ असू दे, ते देखील त्याच दिमाखामध्ये पुन्हा एकदा उभं करतील अशीच अपेक्षा आता या ठिकाणी आपण करू.
कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.
अत्यंत वाईट वाटलं. येऊन बघितल्यावर समोर ही वास्तू जळत होती, पण काहीही करू शकत नव्हतं कोण, अशी स्थिती होती. कोल्हापूरच्या दृष्टीनं अत्यंत वाईट घटना आहे. वारंवार या सभागृहावर लाखो कोटी रुपये खर्च करून देखील ही आग कशी लागली, खरं तर ह्याची नीटपणे चौकशी केली पाहिजे आणि जबाबदारांना कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण ही ऐतिहासिक वास्तू कुणाच्या तरी चुकीमुळे भस्मसात झालेली आहे, ह्याची चौकशी झाली पाहिजे.
अग्निशमनचे जवान तात्काळ माहिती मिळाल्यानंतर पोहोचलेले आहेत आणि सर्व काही चॅलेंजेस होते, बाकीच्या सर्व गाड्या पोहोचून त्यांनी शर्तीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणलेली आहे. 1.5 तासामध्ये पूर्ण आग आटोक्यात आणण्यामध्ये प्रयत्न आले. सुरुवातीला 1 तास सर्व प्रयत्न होते आणि आग बाकी सर्व एरियामध्ये पसरू नये हाही प्रयत्न होता. दोन्ही बाजूनी अग्निशमन जवानांनी.